नमस्कार, मी साक्षी अणासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहू त्याच्या ठळक घडामोडी. निफाड उपविभाग येथे लाईनमन दिवस उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. उपकार्यकारी अभियंता श्री निलेश नागरे यांनी स्वतः परिधान केले लाईनमनचा गणवेश. ऊर्जा क्षेत्रातील महत्त्वाचे स्तंभ किंबहुना ऊर्जा आणि समाज यांना जोडून ठेवणारा सेतू संबोधले जाणारे देशातील लाईनमन, जनमित्र तथा वीज तंत्रज्ञ यांचा सन्मान तथा त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चार मार्च हा दिवस राष्ट्रीय लाईनमन दिवस म्हणून देशभरात साजरा करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानुसार विविध कार्यक्रमाचे निफाड उपविभाग अंतर्गत आयोजन करण्यात आले होते. यावेळी महावितरणमधून निवृत्त झालेले जनमित्र व यंत्रचालक व तसेच शेतकरी प्रतिनिधी, ग्राहक व गुत्तेदार यांना देखील कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात येऊन त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे निफाड उपविभागातील उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांनी स्वतः लाईटमनचा गणवेश परिधान केल्यामुळे सर्व जनमित्र यांचे मनोबल उंचावले. महावितरणचे जनमित्र तसेच यंत्रचालक ऊन, वारा, पाऊस तसेच इतरही अत्यंत खडतर परिस्थितीत तसेच कोरोनासारख्या महाभयंकर काळात देखील स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ग्राहकांची सुरळीत वीज पुरवठ्यासाठी चोवीस तास सेवा दिली व आजही अविरत देत आहे. त्यांच्या या कामाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समस्त जनमित्र व यंत्रचालक यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. जनमित्र यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती छाया आहेर व यंत्रचालक श्री सुभाष निफाडे, श्री विलास वडघुले यांनी केले. मान्य कार्यकारी अभियंता श्री काळू माळी साहेब व श्री लक्ष्मी पतसंस्थेचे संचालक श्री नंदू शेठ चोरडिया, प्रगतशील शेतकरी श्री शिवाजी ढेपले, भाजपचे श्री नवनाथ धारराव, कॉन्ट्रॅक्टर डुबे, मोरे, हुजबंद, शिंदे, सानप व सेवानिवृत्त जनमित्र संधान धात्रक, पोटे, हुजबंद, शिंदे, खैरे, कुलथे, गांगुर्डे, जाधव, कर्डिले, खैरे, कापसे व सेवानिवृत्त अभियंता श्री वाणी यांची देखील उपस्थिती कार्यक्रमाला लाभली. माननीय मुख्य अभियंता श्री दीपक कुमठेकर व अधीक्षक अभियंता श्री ज्ञानदेव पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ग्राहकांनी जनमित्रांच्या कामाची प्रशंसा केली.
या कणाकणांनी स्वागतासाठी बहरलेला, सृष्टीच्या या कणाकणांनी स्वागतासाठी बहरलेला. संस्कृतीची रीत अशी की, संस्कृतीची रीत अशी की सदैव तत्पर आतिथ्याला, कार्यसिद्धीच्या मानकऱ्यांनो शब्द फुलेही.
ही वाट होती अंधारी, भोवताली अंधार होता. लाईनमनने ठेवला हात पाठी, हाच एकमेव आधार होता. आणि खरोखरच आज ह्या लाईनमन दिनाच्या निमित्ताने सर्वांना सर्वात प्रथम मी शुभेच्छा देतो. व्यासपीठावर उपस्थित आपले सर्वांचे आवडते, सर्वांचे लाडके कार्यकारी अभियंता श्री काळूमाळी साहेब, या ठिकाणी उपस्थित श्री शिवाजीराव ढेपले दादा, आदरणीय वाणी साहेब, संधानजी, दात्रभाऊ खैरे, कापसे, शिंदेजी, गांगुडेजी, जाधवजी, गांगुडे तीन आहेत, तीन जण गांगुडे, गांडीलेजी आणि कोलतेजी, आणि उपस्थित सर्व जनमित्र, सर्व अभियंते, सर्व बिलिंगमधील कर्मचारी. मित्रांनो, अतिशय छान वातावरणामध्ये हा आपला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. अत्यंत शेवटच्या ठिकाणी आपण या ठिकाणी आलो आहे. आणि जसं आता साहेबांनी सांगितलं किंवा बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं की लाईनमन हा जो आहे तो हा सर्वात मुख्य गाभा आहे. आणि जे केंद्र शासनाने जे ठरवलं की चार मार्च हा जो दिवस आहे हा लाईनमन दिवस आहे, पार्श्वभूमी जी कोरोनाची होती ती खरोखर फॅक्ट आहे की कोरोनाच्या काळामध्ये आपले कितीतरी जनमित्र त्यावेळेस धारातीर्थ पडले, त्या ठिकाणी त्यांचा बळी दिला असं म्हणायला हरकत नाही, कारण की स्वतःच्या प्राणाची त्यांनी त्या ठिकाणी आहुती दिली. आणि अशा ह्या जनमित्रांना खरोखरच आज आपण भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करून त्यांचे आज या ठिकाणी आपण स्मरण केल्याशिवाय हा कार्यक्रम पुढे जाऊ शकत नाही असं मला निश्चित या ठिकाणी सांगावं वाटतं. तर आज लाईनमन हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. आणि सर्वात प्रथम मी जो युनिफॉर्म घातलेला आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की सचिन माझ्यासोबत होता आता ज्यावेळेस मी आता टेलरकडे गेलो तर त्यावेळेस टेलरकडे गेल्यावर मी तो युनिफॉर्म घातल्यावर मला खरोखर वेगळ्या प्रकारचं काहीतरी वेगळं जाणवलं, काहीतरी कॉन्फिडन्स आला साहेब एक वेगळ्या प्रकारचा, जे जे कॉन्फिडन्स तुम्ही दररोज अनुभवताय तर तो कॉन्फिडन्स मला छान वाटला. सुरुवातीला तो शर्ट थोडासा जरा अल्टर करावा लागला म्हणून <laughs> म्हणून ते पॅन्टच राहिले, शर्ट राहिलं, म्हणजे अजून वेगळं वाटलं अजून, जसं आपल्याला काहीतरी छान, जसं मग प्रवीण आहे वगैरे सर्वांची आठवण झाली, प्रवीण पवार वगैरे सर्वांची. तर खरोखर हा लाईनमनचा युनिफॉर्म घालून तुम्ही सुद्धा अभियंते एक ना एक दिवस हे अनुभवा अशी मी निश्चितच तुम्हाला सर्वांना परत एकदा आवाहन करतो. आणि हे एक वेगळ्या प्रकारचं फील आहे. आता तुम्ही फक्त मला म्हणा की पोलवर चढा तर तेवढं फक्त मला थोडं अवघड जाईल चढायला, ते थोडं हा वस्तू येतो तुमच्यासोबत याच युनिफॉर्म वर बिलकुल. तर निश्चितच मला खूप खूप आज आनंद झाला की आज मी तुमच्यामधलाच आहे आणि तो फील मला आज आला. आणि खरोखरच हा युनिफॉर्म जो आहे तो माझ्या आयुष्यामध्ये एक स्मरणीय राहील की माझ्या या वीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम करण्याची संधी भगवंतांनी त्या ठिकाणी दिली. तर आज या ठिकाणी फक्त मी आवर्जून सांगेल की सर्व वक्त्यांनी सर्वांनी सांगितले, शिवाजी भाऊंनी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, नंदू शेठ चोरडे सुद्धा आले, त्यांनी सुद्धा सांगितलं, त्यांनी त्यांची खेचली सुद्धा मध्ये शिवाजी भाऊ. खरोखरच नंदू शेठ त्यांचा आता सगळा इतिहास बघून आपल्याला सर्व त्यांना जास्त आपल्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती. आणि खरोखर त्यांनी त्यावेळेस तिवारी साहेब असेल तत्कालीन, त्यावेळेस त्यांनी एकमेकांना हे करून ते पोल वगैरे उभे केले.
तर ती खूप एक वाखाणण्यासारखी गोष्ट होती. आज आपल्या या व्यासपीठावर जे जुने जाणते मंडळी बसले, जे रिटायर झालेले, की जे एनएमआर पिरियड पासून त्यांनी स्वतःच्या खांद्यावर त्यावेळेस पोल वाहून नेले, तेहतीस केवीचे एल एम केवीचे पोल त्या ठिकाणी डोंगर दऱ्यामध्ये वाहून नेले आणि तिथं उभं त्यावेळेस त्यांनी केलेलं. विचार करा, पोल उभे केले. आजची यंत्रणा काय, तर आज आपण तर पोल उभे करतच नाही. आज तर कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टर सुद्धा काय करतात की त्यांची ती मशिनरी आहे, ते पटपट पोल उभे करतात. परंतु आज ह्या सर्व लोकांना बोलण्यामागचाच उद्देश हा होता की खरोखर त्यांनी त्या काळामध्ये खूप काही गोष्टी सोसलेल्या आहेत, खूप काही गोष्टी त्यांनी सहन केलेल्या आहेत आणि ते सुद्धा कितीतरी दिवस फील्डवर, म्हणजे माझे जुने क्लायंट होते थोडं म्हणून मी ज्यावेळेस बीडला जॉईन झालो होतो, तर त्यांनी सुद्धा स्वतः सांगितलं की बायका पोरांपासून महिना महिना ते दूर व्हायचे त्या ठिकाणी आणि पूर्ण तेहतीस केवी लाईन असू द्या, सबस्टेशन असू द्या, ते स्वतःच्या हाताने उभे करायचे. तर खरोखरच आज मी या सर्वांना परत एकदा त्रिवार तुम्हाला सर्व जुने जाणते सगळ्यांना वंदन करतो, नमन करतो. आणि आपल्यामधले अभियंता सुद्धा आहेत वाणी साहेब, की ज्यांनी स्वतःचा आलेख पिंपल्स मध्ये असताना खूप चांगल्या प्रकारे उंचावलेला आहे. म्हणजे अजूनही अमित मला मला सांगतो की मी वाणी साहेबांच्या समोर उभाच राहू शकत नाही. म्हणजे आजही म्हणजे अशा प्रकारची त्यांच्या कामाची ती पद्धत होती आणि खरोखरच ती वाखाणण्याजोगी होती. तर आज मी काय जास्त बोलणार नाही, फक्त एक शेवटचं वाक्य तुम्हाला सांगेन की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट असू द्या, आपण हे जे जन्माला आलो आहे तर आपल्या ह्या प्रत्येक कृतीला जर का भगवंताचं अधिष्ठान असेल तर निश्चितच आपल्याला यश हे शंभर टक्के असतं. म्हणजे आपल्याला माहिती की कौरव जे होते शंभर होते, कौरवांच्या पाठीशी ते भगवान श्रीकृष्णाने दिलेली कितीतरी मोठे सैनिक होते आणि पांडव जे होते पाच होते, परंतु पांडवांच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण होते. म्हणून जिथं भगवान श्रीकृष्ण आहे किंवा जिथं अध्यात्म आहे तिथं विजय हा शेवटी निश्चित होतो आणि या कौरव पांडवांच्या युद्धामध्ये शेवटी विजय हा पांडवांचाच झालेला आहे. तर ह्या अनुषंगाने तुम्हाला सुद्धा मी सांगतो की सेफ्टी बद्दल सर्वांनी सांगितलं आता की सेफ्टी हा तर भाग आहे, परंतु प्रारब्धात काय लिहिलेलं हे सांगू शकत नाही. बऱ्याचशा वेळा काय असतं की कुठेतरी ऑपरेटरची कुठेतरी मिस्टेक होते, कुठेतरी तो जनमित्राची मिस्टेक होते, झिरोवाल्याला त्रास होतो, कुठे दुसरा आउटसोर्स वाल्याला त्रास होतो. ह्या सर्व गोष्टींमधनं स्वतःच्या व्यक्तिमत्वातले दोष दूर होणं, जसं साहेबांनी आता सांगितलं की निष्काळजीपणा, कुठे मोबाईलमध्ये रील्स बघणे किंवा मोबाईलमध्ये हे बघणे, या सर्व गोष्टींमध्ये कुठेतरी स्वतःच्या दोषांमुळे त्या व्यक्तीला त्रास त्रास होतो. म्हणून अध्यात्म सुद्धा आपल्या पाठीशी असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, स्वतः अलर्ट राहणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी मी तुम्हाला शिवाजी भाऊ आवाजून सांगेन की सप्लाय ज्यावेळेस ब्रेकडाऊन होतात तर खरोखर हे लोक ज्यावेळेस आपल्या रानवड ते ज्यावेळेस आपलं दैताळे दैताळे सबस्टेशनचे हे लोक ब्रेकडाऊन करतात तर तीस किलोमीटरची लाईन, विचार करा, तीस किलोमीटर, एका किलोमीटरमध्ये जवळपास वीस पोल, वीस पोल गुणिले तीस किलोमीटर म्हटल्यावर जवळपास सहाशे पोल, सहाशे पोल मध्ये कुठल्या ठिकाणचं पिन इन्सुलेटर, ते तीन पिन इन्सुलेटर पैकी कुठलं फुटलेलं कसं कळणार? तरी हे लोक प्राणपणाने त्या ठिकाणी जातात, ते खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि निश्चितच ज्या सर्व जनमित्रांनी त्यांचे दिवस रात्र एक केली, सप्लाय देण्याचं तुम्ही स्वतः तारीफ केली की बाबा खरोखर विद्युत पुरवठा देण्याचं अविरतपणे काम यांनी सर्वांनी केलेलं आहे. तसंच जसं आता साहेबांनी सांगितलं की जे महावितरणची जी फायनान्शियल कंडिशन आहे, ती फायनान्शियल कंडिशन थोडी बिघडलेली आहे आणि ती बिघडलेली परिस्थिती जर दुरुस्त आणायची असेल चांगल्या याच्यावर तर त्यासाठी.
प्रशंसा केली. येस मराठीसाठी शरद लवकरे, lasalgav. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस मराठी news यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी news.